नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बी फार्मसीचे कॅपराऊंड फॉर्म सुरू झालेले आहे. त्याच्या कॉलेज कसे निवडायचे ते Step by Step आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी काही अडचण असेल तर तुम्ही संपर्क करू शकता शिवगणेश कॉम्प्युटर सेंटर. आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शैक्षणिक माहितीच्या, ॲडमिशन प्रोसेसचे, नोकरीविषयक जाहिरातीची सर्व माहिती वेळोवेळी मिळेल. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती महा CET 2025 असे टाईप करून टाकायचे आहे. त्याच्यानंतर हे वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर जी CET सेलची वेबसाईट आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून नेक्स्ट पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला या पोर्टलवरती admission portal for annual year 2025-26 याच्यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. इथे बघा, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस आहे, अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस आहे. तर आपल्याला अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस याच्यामध्ये B.Pharmacy Pharm D या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे बी फार्मसीची वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवरती दिलेलं आहे की online submission and confirmation option form CAP round first through candidate log in by candidate 28 September ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये भरायचे आहे. इथे नोटीस आलेली आहे, online submission and confirmation option form for CAP round first. जे भरण्याची तारीख आहे ते 28 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सुरू झालेले आहे. तर आता आपण बघणार आहोत की हा फॉर्म कसा भरायचा. तर तुम्हाला ऑलरेडी रजिस्टर कॅन्डिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे लॉग इनचा पेज दिसेल. लॉग इनच्या पेजमध्ये तुम्हाला इथं रजिस्टर ईमेल ID, तुमचा फॉर्म भरताना जो रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना जो ईमेल ID टाकला होता आणि जो पासवर्ड सेट केलेला होता तो पासवर्ड आणि ईमेल ID येथे टाईप करून एंटर करायचे आहे. याच्यामध्ये अशा प्रकारे होमपेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला centralise admission process CAP registration या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर टेक्निकल एज्युकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. येथे गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल बॅचलर ऑफ फार्मसी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बॅचलर ऑफ फार्मसी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये इथं दिसेल तुम्हाला option form for CAP round first. तर खाली यायचं आहे तुम्हाला स्क्रोल डाऊन करून. आता सध्या फॉर्म भरलेला नाही आहे आपण, त्याच्यामुळे इथे इनकम्प्लीट ऑप्शन फॉर्म दाखवत आहे. Proceed to fill option form या टॅबवरती तुम्हाला ओपन करायचे आहे.
येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे वेगवेगळे इन्फॉर्मेशन दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला कोर्स नेम सिलेक्ट करायचा आहे की तुम्हाला बी फार्मसीचे कॉलेज पाहिजे तर फार्मसी ऑप्शनवरती, फार्म डीचे पाहिजे, डॉक्टर ऑफ फार्मसीचे तर फार्म डी या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. तुम्हाला सपोज फार्मसीचे कॉलेज टाकायचे आहे तर इथं फार्मसी सिलेक्ट कोर्स करायचा आहे. सिलेक्ट युनिव्हर्सिटी, तुम्हाला एखाद्या प्रॉपर युनिव्हर्सिटीतले जर फक्त त्याच युनिव्हर्सिटीतले कॉलेज ॲड करायचे असतील तर त्या युनिव्हर्सिटीचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला जर सर्व मिळून एकत्र युनिव्हर्सिटीचे कॉलेज सिलेक्ट करायचे असतील तर ऑल सिलेक्ट करायचं. तसं इथं जिल्ह्याचं आहे की तुमचा फक्त बुलढाणा जिल्ह्यातले पाहिजे तर फक्त बुलढाणा जिल्हा निवडा किंवा सर्व जिल्ह्यातले वेगवेगळे ॲड करायचे असतील तर ऑल डिस्ट्रिक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर इन्स्टिट्यूट स्टेटसची डिटेल दिसेल आपल्याला येथे. याच्यामध्ये तुम्हाला गव्हर्मेंट पाहिजे की गव्हर्मेंट एडेड म्हणजे सेमी गव्हर्मेंट पाहिजे की अनएडेड म्हणजे प्रायव्हेट कॉलेज पाहिजे, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता जेणेकरून तुम्हाला एकत्र सर्व कॉलेज दिसतील. ऑटोनॉमस स्टेटस तुम्हाला नॉन ऑटोनॉमस पाहिजे की ऑटोनॉमस पाहिजे ते सिलेक्ट करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला TFWS status yes no करता येते. ज्या विद्यार्थ्यांनी TFWS status yes केलेलं असेल ते येथे TFWSचे कॉलेज हे करू शकता, येस करू शकता. नंतर तुम्हाला सर्च इन्स्टिट्यूट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. सर्च इन्स्टिट्यूट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे अशा प्रकारे खाली कॉलेजची लिस्ट येईल. सर्च इन्स्टिट्यूट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली अशा प्रकारे इन्स्टिट्यूटची लिस्ट येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे serial number, institute code, institute name, university name, choice code आणि सिलेक्ट असे ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला समजा government college of pharmacy Amravati हे ऑप्शन, हे कॉलेज निवडायचं असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला टिकमार्क करायचं आहे बॉक्समध्ये. समजा या कॉलेजवरती तुम्हाला हे कॉलेज ॲड करायचं असेल तुमच्या लिस्टमध्ये तर त्या कॉलेजच्या नावाच्या समोर बॉक्समध्ये टिकमार्क करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही या लिस्टमधले तुम्हाला जे पाहिजे ते कॉलेज जर ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला 4-5 कॉलेज ॲड करून दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला कॉलेजेस ॲड करायचे आहे जे तुम्हाला टाकायचे आहेत ते. कॉलेज ॲड झाल्यानंतर तुम्हाला ॲड सिलेक्टेड ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करून त्या कॉलेजला आपले ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला येथे समजा एखादं कॉलेज जर एक्स्ट्रा ॲड झालं तुमच्या चुकून, जर ते डिलीट करायचं असेल तर त्याच्यासमोर चेकबॉक्समध्ये तुम्हाला इथं टिकमार्क करायचं आहे. हे बघा, समजा आता तुम्हाला हे कॉलेज एक एक्स्ट्रा ॲड झालं चुकून, तर तुम्हाला इथे डिलीट या बॉक्सच्या समोर इथं टिकमार्क करून डिलीट सिलेक्टेड ऑप्शन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन डिलीट होऊन जाईल तुमचं. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे जे ऑप्शन डिलीट झालेलं आहे की नाही आहे. तर बघा, इथे ते जे आपण डिलीट केलेलं ते ऑप्शन डिलीट झालेलं आहे. नंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रेफरन्स नंबर सेट करण्याचं पेज येईल. समजा तुम्हाला इथे बघा ऑप्शन दिलेले आहे वेगवेगळे जे तुम्ही निवडलेले आहे ते 4 कॉलेज निवडले. समजा तुम्ही सपोज एक्झाम्पल समजा हे कॉलेज जर तुम्हाला 1 नंबरवर पाहिजे तर त्या कॉलेजच्या बॉक्सच्या समोर तुम्हाला टिक मार्क करायचं आहे, म्हणजे ते कॉलेज 1 नंबरला प्रेफरन्स लागून जाईल. 1 नंबरचं कॉलेज ॲड करायचं असले तर त्यासमोर क्लिक करा. समजा आता तुम्हाला हे कॉलेज 2 नंबरवर टाकायचं आहे तर त्याच्यासमोर क्लिक करा, म्हणजे ते कॉलेज 2 नंबरवर सेट होऊन जाईल. या कॉलेजच्या समोर टिक करा, कॉलेज 3 आणि 4 नंबरवरती अशा प्रकारे ते सेट करून घ्यायचे आहे. सेट करून झाल्यानंतर तुम्हाला येथे सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. येथे बघा ओव्हरव्ह्यू करून घ्यायचा आहे तुम्हाला पूर्ण. की आता आपण मागच्या पेजवरती, मागील पेजवरती तुम्ही प्रेफरन्स नंबर सेट केले, सेव्ह केल्यानंतर प्रेफरन्स नंबर लागून आलेले आहेत कॉलेज, तर ते व्यवस्थित आले की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर चेंज प्रेफरन्सेस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही बॅक जाऊ शकता, किंवा तुम्हाला एखादं कॉलेज डायरेक्टली ॲड करायचं असेल तर तुम्ही इन्सर्ट चॉईस कोड किंवा इन्सर्ट चॉईस कोड डायरेक्टली ऑप्शनवरती क्लिक करू शकता. जर मूव्ह करायचे असतील, खालीवर करायचे असतील त्या कॉलेजला तर मूव्ह चॉईस कोड या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते कॉलेज सिलेक्ट करू शकता. कॉलेज सिलेक्ट झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एक पेज येईल ज्याच्यामध्ये पूर्ण जे कॉलेजचे चॉईस कोड तुम्ही निवडलेले आहे त्याचं पूर्ण ओव्हरव्ह्यू प्रिंट प्रिव्ह्यू तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये खाली नोटीस दिलेली आहे की जर तुम्ही 1 नंबरचं कॉलेज टाकलेलं जर तुम्हाला मिळालं तर ते कॉलेज ॲटोमॅटिक फ्रीज होऊन जाईल, तुम्हाला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावी लागेल. त्याच्यामुळे 1 नंबरचं कॉलेज विचार करून टाका, जेणेकरून ते जर कॉलेज तुम्हाला मिळालं तर तुम्ही नेक्स्ट राऊंडमध्ये क्वालिफाय होणार नाही. जर तुम्हाला तेच कॉलेज मिळालं तर तुम्हाला त्याच कॉलेजला ॲडमिशन घ्यावी लागेल, तुम्ही नेक्स्ट राऊंडसाठी एलिजिबल राहणार नाही. ठीक आहे. जर ओके असेल तर तुम्हाला कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म या ऑप्शन फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, OTP टाकून तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या पत्त्यावरती येऊन येथे कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.